नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज मी एक खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. आता सरकारकडून अगदी तातडीची सूचना आली आहे की आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या बँकेत जमा होण्यासाठी काही कागदपत्र लागणार आहेत. पहा, जेही नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सूचना अतिशय महत्त्वाची आहे, कारण जर त्यांना लाभ घ्यायचा असेल तर त्यांना काही महत्त्वाची कागदपत्र आता जमा करावी लागणार आहेत आणि ती कागदपत्र कोणती आहेत यासंबंधीची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे घेणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, PM-Kisan योजनेचा हप्ता हा तुमच्या खात्यात नक्कीच आला असेल, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता मात्र तसाच जमा होणार नाही, कारण राज्य सरकारचे नियम आणि केंद्र सरकारचे नियम वेगळे आहेत. म्हणूनच राज्य सरकारच्या या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुमच्याकडे 5 कागदपत्रे असणे गरजेचे आहे. ही ताजी आणि अर्जंट सूचना आता सरकारकडून आली आहे. आता ही जर कागदपत्र तुमच्याजवळ नसतील तर पुढच्या वेळेचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणताही वेळ वाया न घालवता ही कागदपत्र तयार करून ठेवावीत की जेणेकरून पैशाच्या हप्त्यास उशीर होणार नाही. आणि शेवटी ही योजना तुमच्या शेतीसाठी आणि कुटुंबांच्या गरजांसाठी मोठा आधार ठरणार आहे. त्यामुळे ही माहिती गावोगावी आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत सुद्धा पोहोचवा. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला आठवत असेल की 2 ऑगस्टला PM-Kisan योजनेचा हप्ता म्हणून 2000 रुपये थेट तुमच्या बँकेत जमा करण्यात आले होते. त्याचवेळी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सुद्धा येणार होता, पण आता सरकारने याबाबत तपासणी सुरू केली आहे. पहा, आधी योजनांची तपासणी होत नव्हती. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर त्याची कोणती तपासणी करण्यात येत नव्हती, परंतु आता सरकार याबद्दलची सगळी तपासणी करत आहे. आता या तपासणीसाठी प्रत्येक शेतकऱ्याजवळ 5 कागदपत्र असणं गरजेचं राहणार आहे, असा स्पष्ट आदेश महाराष्ट्र सरकारकडून आलेला आहे. या 5 कागदपत्रांपैकी 2 कागदपत्रे नवीन सरकारने यावेळी जोडली आहेत. पहा, हे जे 5 कागदपत्र आहे, या 5 कागदपत्रांमध्ये 2 कागदपत्र सरकारने यावेळेस नवीन जोडलेली आहेत. आता ती कागदपत्र कोणती आहे हे तुम्ही लक्ष देऊन पहा. तर उरलेली 3 कागदपत्रे ही जुनीच आहेत, मात्र त्या जुन्या कागदपत्रांमध्येही आता अपडेट करून घेणे आवश्यक झालं आहे असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे ज्यांनी अजून कागदपत्रे तयार केलेली नाहीत त्यांनी वेळ न घालवता ती पूर्ण करून ठेवावीत, जेणेकरून हप्ता मिळण्यास कोणताही अडथळा येणार नाही. शेवटी हेच पैसे शेतीच्या कामासाठी, घर खर्चासाठी आणि मुलाबाळांच्या गरजांसाठी उपयोगी पडतात. आता त्यामुळे ही बाब हलक्यात घेऊ नका. आता शेतकरी मित्रांनो, अजूनही जर तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर त्यामागचं कारण सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. आता सरकारच्या माध्यमातून सध्या सर्व शेतकऱ्यांची चौकशी केली जात आहे. या चौकशीसाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे 5 कागदपत्र असणं बंधनकारक आहे असं आता सरकारकडून थेट सांगण्यात आलंय. आता ही जी 5 कागदपत्र आहेत ही कोणती आहे आणि ती का आवश्यक आहेत याबद्दल सुद्धा सरकारने स्पष्ट भूमिका मांडली आहे. कारण सरकारच्या लक्षात आलं आहे की अनेक ठिकाणी बोगस शेतकरी सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत.
आता हे लोक खरे शेतकरी नसतानाही खोटी कागदपत्रे तयार करून हप्ते घेत आहेत. आता अशामुळे जे खरे गरजू आणि गोरगरीब शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ व्यवस्थितपणे पोहोचत नाही. म्हणूनच इथून पुढे खरी कागदपत्रे असलेले आणि प्रत्यक्ष शेती करणारे शेतकरीच या योजनेचा फायदा घेऊ शकतील. आणि जर ही पाचही कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर सरकार तुमची शेतकरी म्हणून ओळख नोंदवणार नाही आणि तुमचा हप्ता हा थांबवला जाईल. त्यामुळे कोणतीही 5 कागदपत्रे आहेत हे लक्ष देऊन बघणं आणि वेळेत ती तयार करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सध्या सगळ्यांना मिळत आहे, पण मागच्या हप्त्याच्या वेळी सरकारच्या लक्षात एक गंभीर गोष्ट आली. आता ती कोणती आहे? तर असे काही लोक हप्ता घेत आहेत जे प्रत्यक्षात शेतकरीच नाहीत आणि ज्यांच्याकडे स्वतःची शेती नाही, तरीसुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतला. आता यामुळे सरकार आता ठामपणे पाहू इच्छित आहे की हा लाभ फक्त खरी शेती करणाऱ्या गरजू आणि गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचावा. आता त्यामुळेच आता सरकारने स्पष्ट केलंय की ज्या शेतकऱ्यांकडे 5 अतिशय महत्त्वाची कागदपत्र आहेत त्यांनाच पुढील काळात नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आणि म्हणून खरे शेतकरी असल्याचा पुरावा दाखवणारी ही कागदपत्रे वेळेत तयार करून ठेवणे अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या हक्काचा लाभ थांबणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, अजूनही नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वाटप सुरू झालेला नाही, पण आता सरकारकडून मोठी आणि खात्रीशीर अपडेट आलेली आहे. येत्या 15 ऑगस्टला हा हप्ता सोडण्यात येणार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलंय. मात्र लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांकडे 5 आवश्यक कागदपत्रे असतील त्यांनाच फक्त हा हप्ता मिळणार आहे. आता अलीकडे सोशल मीडियावर आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल अशा प्रकारच्या अफवा पसरत होत्या, पण सरकारने आता सर्वांवर पडदा टाकत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ठरलेल्या तारखेलाच हप्ता येईल. त्यामुळे जर ही 5 कागदपत्रे तुमच्याकडे तयार असतील तरच तुमच्या खात्यात पैशांचा पाऊस पडेल, नाहीतर हक्काचा पैसा मिळण्यास सुद्धा उशीर होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, कोणतीही वेळ वाया न घालवता कागदपत्रांची तयारी करून ठेवा. आता पुढे कोणती 5 कागदपत्रे लागणार आहेत हे आपण पाहूच, पण त्याआधी सरकारने एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली आहे. आता ती कोणती, की अशा प्रकारचे शेतकरी आता नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत आणि त्यांना पुढील 5 वर्षांसाठी दरवर्षी मिळणारे 2000 रुपये सुद्धा मिळणार नाहीत. आता यात मुख्य असे कोणते लोक आहेत, तर ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही, पण तरीही चुकीच्या मार्गाने गायरान जमीन, रस्त्यालगतची जमीन, जमीन किंवा कॅनलच्या लगतची जमीन स्वतःच्या नावावर करून त्यांनी दाखवली आहे. त्यांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मागील हप्त्याच्या वेळी अशा अनेक लोकांचा पर्दाफाश झाला असून सरकारने त्यांच्या चौकशीची प्रक्रिया सुद्धा सुरू केलेली आहे. आता खरे तर हे लोक प्रत्यक्ष शेती करत नसतानाही हप्ते घेत होते आणि त्यामुळे खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत हा लाभ नीट पोहोचत नव्हता. आता म्हणूनच आता अशा बोगस लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे आणि फक्त खरी जमीन असलेले प्रत्यक्ष शेती करणारे शेतकरीच योजनेचा लाभ घेऊ शकतील. शेतकरी मित्रांनो, सरकारने ही 5 कागदपत्रे मागवण्यामागे एकच उद्देश आहे, तुम्ही खरोखरच गरजू आणि गोरगरीब शेतकरी आहात का, तसेच तुमच्याकडे खरी शेतीची जमीन आहे का हे तपासणे. जर ही कागदपत्रे तुमच्याकडे नसेल तर सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्यात येणार नाही, हे आता तुम्हाला स्पष्ट झालं असेल. आणि त्यानंतरची दुसरी महत्त्वाची पात्रता आता ही सुद्धा लक्षात घ्या, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं. आता ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड नसेल त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण पिवळं आणि केशरी रेशन कार्ड देताना सरकारने तुमचं उत्पन्न तपासलेलं असतं. तुम्ही खरंच गोरगरीब आणि गरजू आहात का हे पाहिलं असतं आणि तसेच तुमचा रहिवासी दाखला पाहून तुमची पात्रता सुद्धा निश्चित केलेली असते. त्यामुळे ही अट पूर्ण न करणाऱ्या शेतकऱ्यांना पुढील काळात हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, आता या योजनेतून अनेक शेतकरी अपात्र ठरणार आहेत. तुमच्या घरामध्ये पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला पात्र धरलं जाईल, पण जर हे रेशन कार्डच नसेल तर नमो शेतकरी योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, असं सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. आता यानंतरची आणखी एक महत्त्वाची अट म्हणजे मागच्या वर्षी अनेक शेतकऱ्यांच्या मुलांनी पोलीस भरती, आर्मी किंवा मिलिटरीमध्ये नोकरी मिळवली आहे. आता अशा कुटुंबांना पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण सरकारनं स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या घरात कोणी सरकारी नोकरीत असेल त्या कुटुंबाला सरकारी लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी सरकारी सेवेत असेल तर नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार नाहीत. आता शेतकरी मित्रांनो, आता एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजना. आता ही योजना महिलांसाठी असली तरी जर तुमच्या घरात दर महिन्याला या योजनेचा हप्ता म्हणजे 500 रुपये किंवा 1500 रुपये येत असतील तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते, कारण सरकारने आधीच स्पष्टपणे सांगितलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे की राज्य सरकार एका कुटुंबाला फक्त एका योजनेचा लाभ देणार आहे. म्हणजेच तुम्ही नमो शेतकरी योजनेचे पैसे घ्या किंवा लाडकी बहीण योजनेचे, पण दोन्ही योजनेचा लाभ एकत्र घेता येणार नाही. जर एखादं कुटुंब दोन्ही योजनांचे पैसे घेत असेल तर पुढे दोन्ही ठिकाणी पैसे थांबवले जातील, असं अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भाषणातून सांगितलं होतं. आता ते प्रत्यक्षात लागू होताना दिसत आहे. त्यामुळे जर तुमच्या घरात लाडकी बहीण योजनेचे पैसे येत असतील तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. आता हे नक्की लक्षात ठेवा. आणि हो, खरंच गरजू शेतकरी आहात का हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे 5 कागदपत्र तयार असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणूनच सांगतो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण आता हे 5 कागदपत्र लागणार आहेत. त्यांची माहिती न घेताच व्हिडिओ बंद करू नका. का माहिती आहे का? कारण येत्या 15 ऑगस्टला नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे, अगदी PM-Kisan योजनेप्रमाणेच. पण त्याआधी कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे हे समजून घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता सरकारने 5 कागदपत्रांची यादी जाहीर केली आहे. त्यातील 2 महत्त्वाची कागदपत्र ही नवीन आहेत, तर उरलेली 3 जुनीच आहेत, पण त्यातही अपडेट करायला सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला पहिल्यांदा ती 3 जुनी कागदपत्र सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी 2 नवीन कागदपत्रांची माहिती देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
कारण तुमचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा चुकायला नको. आता त्यापैकी काही कागदपत्र अशी आहेत जी तुमच्याकडे नसतील आणि त्यामुळेच बरेच शेतकरी योजनेतून अपात्र ठरणार आहेत. त्यामुळे कान देऊन लक्ष देऊन ही माहिती ऐका, कारण पुढील काही मिनिटं तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता जरा नीट लक्ष द्या. सरकारने स्पष्टपणे सांगितले की तुमच्या घरात पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. पण इथेच एक अडचण आहे, तुमच्या त्या रेशन कार्डावर KYC update केलेलं नसेल तर हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते, हे नक्की आहे. त्यामुळे ही छोटीशी गोष्ट तुम्ही दुर्लक्षित करू नका. आता दुसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड आणि बँक खात्याचं लिंकिंग. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही आपलं आधार कार्ड बँकेशी जोडलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना हप्ता मिळत नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्टपणे सांगितलं होतं की कोणत्याही सरकारी योजनेचा पैसा घ्यायचा असेल तर आधार कार्ड बँकेला लिंक असणं गरजेचं आहे आणि जर हे केलं नसेल तर 15 ऑगस्टला जमा होणारे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुमच्या खात्यावर पोहोचणारच नाहीत. त्यामुळे ही कामं तात्काळ करून घ्या, नाहीतर फायदा मिळण्याआधीच तुमचं नाव अपात्रांच्या यादीत जाईल. आता शेतकरी मित्रांनो, आता पुढचं अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे फार्मर ID card. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की ज्यांच्याजवळ हे कार्ड नसेल त्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही आणि पुढे येणाऱ्या कोणत्याही शेतकरी योजनांचा लाभ मिळणार नाही, कारण हेच खरं शेतकऱ्यांचं ओळखपत्र आहे. या कार्डाच्या आधारेच सरकार ठरवतं की एखादी व्यक्ती खरोखर शेती करते की नाही करत. त्यामुळे जर अजून तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या, नाहीतर तुम्ही थेट लाभाच्या यादीतून बाहेर पडाल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्ड अपडेट. अनेक शेतकरी म्हणतात की आधार कार्ड तर प्रत्येकाजवळ असतं, पण इथे एक महत्त्वाचा नियम सांगितला आहे. जर तुमचं आधार कार्ड 10 वर्षांपूर्वीचं असेल, म्हणजे 2015 किंवा त्याआधी काढलेलं, तर ते सरकारच्या नोंदीत जुनं मानलं जातं. अशा आधार कार्डचं अपडेट करणं हे आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे, कारण जुन्या माहितीमुळे खात्यात पैसे जमा होण्यास विलंब होतो किंवा अडथळा येतो. म्हणून सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्यांनी आधार कार्डचं अपडेट केलेलं नाही त्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे आजच जवळच्या केंद्रावर जाऊन तुम्ही आधार कार्ड नवीन माहितीचं अपडेट करून घ्या, नाहीतर मेहनतीने मिळणारा हप्ता नक्कीच हुकणार. आता सरकारने आता आणखी एक महत्त्वाची अट स्पष्ट केली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या आधार कार्डवर नाव पूर्ण लिहिलेलं नसतं, फक्त एकाच ओळीत नाव असतं किंवा आडनाव टाकलेलं नसतं. पण खरं तर आधार कार्डवर पूर्ण नाव असणं गरजेचं आहे. म्हणजे स्वतःचं नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव हे तिन्ही नीट असले पाहिजे. त्याचप्रमाणे जन्मतारीख सुद्धा पूर्ण असली पाहिजे. काहींच्या आधार कार्डवर जन्मतारीख अर्धवट किंवा चुकीची आहे, ती दुरुस्त करणं अत्यंत गरजेचं आहे. आता याशिवाय तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आत असलं पाहिजे. आता समजा उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तरी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. आता अशा शेतकऱ्यांकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असतं, पण काही जणांचं उत्पन्न 15 ते 20 लाखांपर्यंत असतं.
किंवा काही शेतकरी असे असतात की यापेक्षाही जास्त उत्पन्न असतं त्यांचं. आता ते शेतकरी सुद्धा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात असं सरकारच्या लक्षात आलंय. आता अशा लोकांना सुद्धा हप्ता भेटणार नाही. म्हणून मित्रांनो, 15 ऑगस्ट पूर्वी तुमची सगळी महत्त्वाची कागदपत्र तयार करून ठेवा. Farmer ID card, Aadhaar card update आणि KYC पूर्ण करून ठेवा. तसंच आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून ठेवलं नसेल तर ते सुद्धा करा. असं केल्यास नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर वेळेवर जमा होतील, यात कोणतीही शंका नाही. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरला असेल. तुम्हाला समजलं असेल की नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आता कोणत्या प्रकारची कागदपत्र लागणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.